लोकांच्या मनात कोण आहे, ताई का वहिनी?
सुमित्राताई.
सुनेत्रा वहिनी.
हा, सुमित्रा वहिनी.
सुप्रियाताई. सुनेत्रा वहिनी.
सुनेत्रा वहिनीच का?
अजितदादांमुळं, कारण की अजितदादांचा जो कामाचा झपाटा आहे आणि ज्या प्रकारे ते काम करण्याची पद्धत आहे त्यामुळे सुनेत्रा वहिनी.
आपल्याला सहकार्य मोदी सरांनीच करायला पाहिजे.
आता तिन्ही मतदार आले, कोण किती पाणीमध्ये आहे आता आम्ही लोक ठरवू शकतो. या इलेक्शनला कळेल काय होणार आहे काय नाही.
दादांचं काम चांगलं आहे, दादा रोख बाय ठोक काम करतात.
पण माझं एकच तत्व आहे की हे मुलांची गुन्हेगारी थांबायला पाहिजे, हे नाही व्हायला पाहिजे, एवढीच मोदी सरांना आमची रिक्वेस्ट आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
महाराष्ट्रासह देशाचं लक्ष ते बारामतीवर लागले. त्याचं कारण असं आहे की बारामतीमध्ये यंदा पवार विरुद्ध पवार अशी लढत होणार आहे. काय वाटतं, बारामतीतून यंदा तरुणांचा कल कोणाकडे असू शकतो, सुप्रिया सुळे की सुनेत्रा वहिनी?
सुनेत्रा वहिनी.
सुनेत्रा वहिनीच का?
अजितदादांमुळं, कारण की अजितदादांचा जो कामाचा झपाटा आहे आणि ज्या प्रकारे ते काम करण्याची पद्धत आहे त्यामुळे सुनेत्रा वहिनी. कारण की बारामतीमध्ये गेल्या 5 वर्षात ताईंचं अजून एवढं काय म्हणावं असं काम झालेलं नाही आमच्या भागात तरी. भीमराव अण्णांच्या मार्फत भरपूर कामं झालेली आहे, कारण की ते BJPमधून येतात, त्यामुळं एक BJP सरकारला आधार हे मिळावा आणि नरेंद्र मोदींना केंद्रात परत एकदा संधी मिळावी म्हणून आम्ही सुनेत्रा वहिनींचं काम करणार आहे.
कुठेतरी अजितदादा महायुतीमध्ये आल्यामुळे अजितदादांची ताकद वाढली असं वाटतं का, आणि या गोष्टीचा कुठेतरी त्यांना फायदा होईल असं वाटतं?
हो, 100% ताकद वाढलेली आहे, कारण की महायुतीमध्ये आल्यामुळे त्यांना शिवसेने एकनाथ शिंदे साहेबांची, गृहमंत्री आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांची साथ मिळाली आणि ते चांगले काम करणारे नेते आहेत. एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असतील, ते चांगले काम करणारे नेते आहेत आणि ते तिघे एकत्र आल्यामुळे एक चांगली ताकद निर्माण झालेली आहे. आणि देशाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येईलच, त्यांचे मित्रपक्ष आणि ते, आणि येणाऱ्या परत विधानसभेमध्ये पण तेच सत्तेमध्ये येतील.
तर तरुणांच्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदाराकडून इथल्या लोकसभेतून?
रोजगार निर्मिती व्हावी, नवीन नवीन कंपन्या याव्या, तरुणांना संधी मिळावी, स्थानिक तरुणांना रोजगार मिळावा. कंपनी वगैरे भरपूर आहे, पण स्थानिक तरुणांना रोजगार मिळत नाही आहे, स्थानिक तरुणांना रोजगार मिळावा.
भावनिकतेच्या मुद्द्यावरती मतदान होईल तरुणांचं यावेळेस का कुठेतरी विकासाला जास्त तरुण प्राधान्य देतील?
नाही, भावनिकतेच्या मुद्द्यावर मतदान करणारे लोक आता निघून गेले. आता सगळे तरुण मुलं हुशार आहेत, त्यामुळे आता सगळे विचार करून मोदी सरकारलाच निवडून देतील.
पुन्हा एकदा तरुणांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. बारामतीतून खासदार म्हणून कोण शपथ घेऊ शकतं, ताई का सुनेत्रा वहिनी?
वहिनी, सुनेत्रा वहिनी.
तर माझं कोणीच नाही आहे, मी भाजी करून विकून खाते. आता सध्या माझी हातपाय चालले, बंद झाल्यानंतर माझं पुरं मार्ग काय, हे काहीतरी सोयला करायला पाहिजे त्यांनी.
काय वाटतं पण ताई येतील का वहिनी निवडून येतील?
आपल्याला सहकार्य मोदी सरांनीच करायला पाहिजे.
मग आता तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का, जर वरती तुम्हाला मोदी सरकार यायला हवंय, खाली तुम्हाला अजितदादांना मतदान करावं लागणार आहे. घड्याळाला मतदान केलं तर ते मोदींना जाणार आहे आणि जर इकडे सुप्रिया सुळेंना मतदान केलं तर ते काँग्रेसला जाणार आहे.
नाही, आपण घड्याळाला मतदान करतो, पण माझं एकच तत्व आहे की हे मुलांची गुन्हेगारी थांबायला पाहिजे. खूप मुलं वाया जायला लागले, त्यांचं भविष्य खराब व्हायला लागलंय आणि ते मुलं मग एकदा उचलले गेले की ते गुन्हा न करून उचलले आपल्याला, ते गुन्ह्यात जातात मग उलट, की बाबा नाही करून सुद्धा उचलताय ना, मग करा जाऊन द्या मरून, मग त्या मुलांचं भविष्य खराब होत आहे पुढं. हे नाही व्हायला पाहिजे, एवढीच मोदी सरांना आमची रिक्वेस्ट आहे.
काय बारामती विकास, सगळा विकास झाला तर शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत शेतकऱ्यांच्या.
केंद्रात मोदी सरकार यांच्याबद्दल काय मत आहे? परत केंद्रात मोदी सरकार येऊ शकतं?
येणार, मोदी साहेब येणार, काम चांगलं आहे मोदी साहेबांचं.
तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, आता जसं तुम्ही म्हणले की केंद्रात मोदी सरकारच येणार आहे, आज दादा महायुतीत आहेत, त्यामुळे तुम्हाला हे माहिती आहे का की जर दादांच्या पत्नींना जर मतदान केलं तर ते मोदींना जाणार आहे, सुप्रिया सुळेंना मतदान केलं तर ते काँग्रेस किंवा इंडिया आघाडीला जाणार आहे.
दादांचं काम चांगलं आहे, दादा रोख बाय ठोक काम करतायत.
तर कुठेतरी दादा महायुतीत गेल्यामुळे सुप्रिया ताईंना फटका बसू शकतो यांना?
नाही, तसं काही सांगू शकत नाही.
100% बसणार, त्यांना 100% फायदा होणार.
काय वाटतं, काटेकी टक्कर होईल की कुठेतरी एका बाजूने कौल मिळेल दादांना? किंवा
त्यांना एका बाजूने कौल मिळणार आहे, काटेकी टक्कर तर होणार आहे, त्यांना कौल मिळणार आहे. शिवतारेंनी माघार घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना फायदा होणार 100%. का अजित पवार बोलले तसे ते करतात, वागतात आणि त्यांना सपोर्ट आहे. BJP पण चांगली आहे, त्यांना सपोर्ट करणारी आहे आणि ते काम करतील आणि 100% त्यांना निवडून द्यावं चांगले.
पुन्हा एकदा जाता जाता तुम्हाला तुमचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. लोकांच्या मनात कोण आहे, ताई का वहिनी?
सुमित्राताई.
सुनेत्रा वहिनी.
हा, सुमित्रा वहिनी.
महिलांना जे जे अडचणी येतात त्या महिलांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावेत, नोकरी मिळावी मुलींना. मुली शिकतात, आता मराठ्यांची मुलं एवढी शिकली, मुलांना नोकऱ्या आहेत का? नाही आहेत. दुसऱ्या लोकांना नोकऱ्या लागतात मुलांना, पण मराठीच्या मुलांना नोकऱ्या लागतात का? यांना 90% मार्क जरी असले तरी मुलं घरी आहेत आणि ज्यांना 30% मार्क आहेत ती लोकं, त्यांची मुलं कुठे आहेत? मोठ्या मोठ्या मंत्रालयात कामाला जातात. यांचं काहीतरी या महिलांनी करावं, गोरगरिबांना रोजगार द्यावा.
अजून काय सांगाल, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाविषयी काय सांगाल?
नरेंद्र मोदींचं कसं आहे, काम एक नंबर आहे. आता जी शिकलेली मुलं आहेत ना, मुलांना मोदी साहेबच पाहिजे. हे सगळं ऑनलाईन मुलं काय म्हणतात, नवीन पिढी म्हणतात मुलांना मोदी सरकारच पाहिजे.
बरं, आता तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, जर वरती केंद्रात तुम्हाला नरेंद्र मोदी सरकारच पाहिजे असेल तर खाली तुम्हाला दादांना म्हणजेच घड्याळावरती मतदान करायचंय आणि सुप्रिया सुळेंना मत केलं तर ते काँग्रेसला जाणार आहे. काय काय म्हणणं?
मग त्याच्यावरच म्हणलं ना, तर पारडं दोन्हीकडनं जड आहे. आता असं सांगू शकत नाही ना की कोण इकडलं गेलं, पण जास्त कोण आता शहर वस्तीला तरी, आता ग्रामीण भागात काय एवढं जास्त माहीत नाही, पण शहर वस्ती कानाकोपऱ्यात म्हणजे जिथे जिथे थोडं नाही का ग्रामपंचायत कॉर्पोरेशनमध्ये गेली तिथं सगळ्यांचा मुलांचा कल तर जवळजवळ नवीन पिढीचा सगळा कल मोदी सरकारच आहे, घड्याळाकडेच आहे,
मोदी सरकार म्हणजे खाली जर बघितलं तर दादांना.
दादांकडे.
सुप्रिया सुळे जाईल, कारण की कारण एकच, मराठा आरक्षणाला अजित पवारांनी विरोध केलाय त्याच्यामुळे आम्ही नाराज आहे, बाकी काही नाही.
अच्छा.
आम्ही शेवटी मराठा आहे.
महायुती, अजितदादा आता महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीमध्ये अजितदादांची ताकद वाढली असं वाटतं का कुठेतरी? यामुळे कुठेतरी सुप्रिया सुळेंना यावेळेस फटका बसेल असं वाटतं का?
बरोबर आहे, दूध कधी जरा पाणी का पाणी होऊन झाल्या इलेक्शनला. आता तिन्ही मतदार आले, कोण किती पाणीमध्ये आहे आता आम्ही लोक ठरवू शकतो. या इलेक्शनला कळेल काय होणार आहे काय नाही. सगळेजण त्या ह्याच्यामध्ये आहे.
केंद्राचं काय सांगाल? केंद्रामध्ये परत मोदी सरकार येऊ शकतं?
येणार, कारण की निश्चित येणार.
मग कुठेतरी असं वाटत नाहीये का की आपल्या मतदारसंघातून निवडून जाणारा खासदार आहे हा सत्तेमध्ये सहभागी होणारा असला पाहिजे? कारण की इथून जर बघितलं तर
नाही, ताईंनी कामं भरपूर केले तसे आणि ताईंचा स्वभाव वेगळे आहे. आता हे लादलं गेलेलं आहे शेवटी सुमित्रा पवार व्यक्तिमत्व पाहिजे.
तरुणांचं काय ठरलंय, वहिनी का ताई?
सुप्रियाताई.
काय सांगाल अजून जो खासदार निवडून येणार आहे त्यांनी काय अजून सुखसुविधा दिल्या पाहिजेत?
सुविधा माझी एकच आहे की प्रत्येक घरामधला एखादा तरी नोकरदार असं प्रत्येक घर निवडून काढा आणि त्याच्या घरामध्ये सरकारी नोकरदार एक करा, म्हणजे त्यांच्या घरामध्ये कोणीही उपाशी राहणार नाही. रोजगारी सध्या कमी झालेली आहे.
कोण करू शकतं? काँग्रेस करू शकतं का भाजपचं सरकार, मोदी सरकार?
काही सरकार येऊ द्या, फक्त त्यांच्या मनामधून घरामधून एक नोकरदार केला पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे. मग कुठलंही सरकार येऊ द्या, हेच सरकार यावं तेच सरकार यावं, मी काही बोलत नाही. खंबीर नेत्याने हे काम करावं, हे आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.